नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हळदी मिठातील म्हणजे पिवळ्या रश्श्यातील असं रसरशीत मटण. तर इथे मी मटण घेतलेलं आहे बोकडाचं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. आणि इथे हे फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. उभा लांब चिरून घेतलेले दोन कांदे आहेत, बारीक टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत, घरगुती गरम मसाला आहे, हळद, आलं लसूण पेस्ट आणि वाटण. तर इथे मी कुकर गरम करत ठेवलेला होता गॅसवर पहिलेच. तर आता त्यामध्ये आपण घालूया तेल आणि तेल आपलं छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तेल आपलं गरम होतं आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, मी गॅसची फ्लेम कमी केले आणि त्यामध्ये घातलेला आहे कांदा. आणि कांदा आपण छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा छान असा एकदम लाल रंग होईपर्यंत घ्यायचा परतून. तर इथे कांदा आपला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे मी टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया आपण आलं लसूण पेस्ट, भाजकं वाटण आणि ते देखील छान परतून घेऊया. वाटण आधीच भाजलेलं आहे त्यामुळे जास्त परतण्याची काही गरज नाही, पण थोडासा कच्चा वास जाईपर्यंत आपण परतून घेऊया. तर इथे वाटण आणि आलं लसूण पेस्ट परतून झाले. तर त्यामध्ये घातलेले हळद, घरगुती गरम मसाला, हिरव्या मिरच्या आणि घालूया मीठ चवीपुरतं. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेऊया. तर इथे हे आता सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. इथे बघू शकता तेल सुटलेलं आहे, अगदी छान असं परतून झालेलं आहे सगळं. तर त्यामध्ये आता आपण घालणार आहोत मटण. तर हे मी मटण स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे मी ग्रेव्हीमध्ये जास्त मीठ घातलेलं नाही आहे. तर आता आपण घालूया अंदाजे पाणी. मी जवळपास दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण कुकरला ऑलरेडी पाणी सुट सुटतं. तर इथे आता वरून कोथिंबीर घालून आपण सात ते आठ शिट्ट्या करून घेऊया, कारण बोकडाचं असल्यामुळे शिजत नाही जास्त मटण, त्यामुळे शिट्ट्या जास्त केलेल्या आहेत. तर इथे आपल्या शिट्ट्या सात ते आठ झालेल्या आहे आणि कुकर पण छान थंड झालेलं आहे. इथे बघू शकता मटण पण आपलं छान अगदी शिजलेलं आहे.
तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता. तर कशी वाटली रेसिपी माझी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.